लय ते बघ, ते बघ, हे बघ, हे बघ, उड्या बघा कशा मारतोय बघा. त्याला बोलतात मल्याचा मासा. पूर्ण हा काचा जो पाण्याचा बारीक बारीक हा इथं सर्व मासा चढतात बघा. हे बघा मित्रांनो, मासेच मासे, इसको बोलते मासे. अरे गेला गेला गेला. नमस्कार नमस्कार नमस्कार. तर बऱ्याच दिवसानंतर प्रकट झालेलो आपण मित्रांनो. बऱ्याच दिवस म्हटलं तर 7 महिन्यानंतरला हातामध्ये कॅमेरा घेतला आहे आणि बरीचशी आपली मंडळी, सबस्क्राईबर मंडळी जी आपल्याला आवडीनं पाहायची बघायची, ती बोलायची की भावा दादा बावा व्हिडिओ टाकत जा, व्हिडिओची वाट पाहतोय. पण काही कारणास्तव मित्रांनो आपले व्हिडिओ नाही पडले. आणि मागची गणपतीच्यापासून जे व्हिडिओ, गेल्या वर्षीच्या गणपतीपासून जे व्हिडिओ मित्रांनो होते ते जे सर्व व्हिडिओ करप्ट झाले, म्हणजे जे सर्व व्हिडिओ डिलीट झाले माझ्याकडनं. एक व्हिडिओ होती ती टाकली, तुम्ही बघितलं असेल, आपल्या गणपतीची मित्र जी आलेली मुंबईवरून नाजवत घेऊन गेलो ती व्हिडिओ होती. तर नमस्कार मित्रांनो, कशात? मी RoshanGogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज 7 महिन्यानंतर कॅमेरा हातामध्ये घेतला आहे आणि म्हटलं जरा पुन्हा एकदा जरा नव्याने सुरुवात करूया. तर आता मित्रांनो पावसाने सुरुवात केली गावाला. आता म्हणजे पावसाने सुरुवात चांगली केली आणि गवत वगैरे मस्त रुजवा झाला आता गवताचा. आणि तुम्हाला आता नजारा दिसत असेल पाठीमागे जो बॅकग्राऊंड तुम्ही बघत असाल घराचं, पूर्ण धोका धोकाने वरती किल्ला फुल मस्तपैकी एकदम क्लायमेट म्हणाल तर वातावरण मस्त झालं आहे. तर आता मस्त पावसाने सुरुवात केली. आता खालती राजना जाऊया मासे पकडायला. चढणीचे मासे कसे चढतात तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आपण नदीवर जाऊया मस्तपैकी आणि राजनातले <clears throat> मासे पकडायला जाऊया. चला, नदीला सुद्धा पाणी आलं चांगलं मस्तपैकी. 2-3 दिवस पाऊस पडलेला मागे, हे कालच्यापासून आज, काल आणि परवा दिवशी हे 3 दिवस कंटिन्यू पाऊस पडला, तेव्हा एवढा नदीला पाणी आलं. ह्याच्या अगोदर पडला पाऊस, पण एवढा फारसा पडला नाही पाऊस, थोडाफार पडला. आणि इथं हा बंधारा बांधला आहे, त्या बंधाऱ्यावर मासे असतात ते. चला आपल्या केशागा पण आलेत, केशागा आणि शरदा हो ना कॅमेरा आहे. हा आहेत आहेत आहेत, अरे आहेत का? थांब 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 थांब. हा आमचा मित्रांनो बंधारा आहे, ह्याच्या खालती राजा ना तिकडे, तिकडे खालती मासे भेटत. हे आहेत ना? अरे लय ते बघ, ते बघ, हे बघ, हे बघ, उड्या बघ कशा मारतोय बघा. दाब दाब खाल, दाब दाब दाब. हा हा हा, हा नाही नाही इथं नाही. हे बघा एका ह्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये एवढे भेटले आपल्याला, मस्त साईज आहे बघ. तर मित्रांनो मासे उडी मारतो तुम्ही बघितलं असेल, हे साईड एवढा हा मोठा जो धोत पडतो ना तिथं मासे चढत नाही, साईड साईडला जिथं बारीक पाणी असतो ना तिथं चढतो मासे. तर क्लायमेट पण मस्त आलं आहे, मस्तपैकी क्लायमेट पण चांगलं आलं आहे. आता भिजलोय, आता आपण रात्रभर आपण घरीच नाही, संध्याकाळपर्यंत घरी जात नाही. आता मासेच पकडूया आणि आपल्या सोबतीला शहरात आहेच, त्याला लय हौस आहे मासे पकडायची. पाऊस पडल्या पडला हा नदी होतो मासे पकडायला खास. तर धरणावरती मित्र मासे पकडले, तिथं जो आमचा बंधारा बांधला ना,
रोशन, तर रावणच्या पण कधीला लागतील.
हा हो तिथं पण लागतील. आता एकानं जिथं आम्ही पहिले मेन मासे जे पहिल्या पकडायचो ना, हे आमचे बंधारे वगैरे नव्हते असे बांधलेले, त्याच्या अगोदर आम्ही जिथं आम्ही राजमा मासे पकडायचे कातलावर, ते तुम्हाला दाखवले तिथे किती मासे कंटिन्यू वरती चढतात. पहिल्या की मासे चढत नाही हो केशाकांना आता,
नाही.
आता सरकार बाबा कातकऱ्यांना मोका नाही, एवढा मासा गावात नव्हता येत वरती.
पहिलीच चोंड्या चोंड्यामध्ये. हा अरे कातकरांना टाइम भेटलाच नाही, ते काय बांधतात ना त्याला काय म्हणतात,
यावर्षी पाऊस लवकर चालू झाला ना.
आमच्या बाबांना रात्रीचं पण यायचं, मोठ्या रात्रीतनं उठून
हा तेव्हा हाऊस काय होती माणसांना. ते कातकिरे बांधतात काय रे खालती नदीमध्ये काय बांधतात त्याला काय बोलतात,
पादान
बांधण ते नाही यावर्षी धरलं.
बांधा. ह्या वर्षी नाही भेटत, चान्स नाही भेटत, पाऊस लवकर आला ना.
नाही, एकान धरलाय, एकान धरलाय.
हा एका दिवसात धरलं असं मग सर्वांनी धरलं नाही, कारण ह्या वर्षी पावसाने सुरुवात केली लवकर.
हा पण
तिथं खालती मित्र राजन आहे जिथं मासे चढतात. नदीला मस्त खलखलीत पाणी सुटलंय, चांगलं मस्त पाणी नदीला भरलंय. आणि पहिल्यांदाच सर्वांनी ह्या असा मे महिन्यामध्ये पाऊस पडताना बघितलं, कारण यावर्षी पावसाने बराच लवकर हजेरी लावली आणि चांगली धुमाकूळ पण गेलाय. पण भात लावताना काय करतोय तर पावसालाच माहीत.
झाला मासे लागले, पाणी कमी झाला रे, कमी लय कमी झाला.
लागलाय पाऊस पडायला पाहिजे रे,
सावकाश मधी नाही ना काही,
तो मध्ये उडी मारून बाहेर पडतो परत.
मधी पण जातो.
हा मग एवढा हा जो पाण्यात धोत पडतो ना मित्रांनो, त्याच्या आतमी जाऊन परत पुन्हा येतो हा आपला शर्यत.
माझा काल तंबाखू एक चप्पल
मासे उड्या मारतो मग दिसत असेल तर काय माहित नाही मला, पण मासे उड्या मारतात. पूर्ण वरती कातला चढलेत आणि तो पूर्ण भरला ना शर्यता.
थांब थांब म्हणा
ए भाई कॅमेरा रे इथं.
नाही असून जातो, त्याला काय प्रॉब्लेम नाही. चला आता निघालो आम्ही दोघं, झेला शर्यता झेला घेतला आणि मी हातामध्ये काठी घेतले, वरनं मी हाकलणार आहे आणि हा खालती खाली झेलतोय. बघूया तेव्हा सर्व मासे चढतात, हळूहळू जा. हे बघा सर्व मासे चिपकल्या बघा आता मित्रांनो.
हा सर्व महावर चढतोय. हा बघा, हा बघा, हा बघा, सर्व महावर मासा चढतोय बघा. हा बघा, हा बघा. आला, आला, आला. ए ढकलू ढकलू इकडे आहेत बघ. थांब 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 थांब. हे बघा मित्रांनो, मासेच मासे, इसको बोलते मासे. वळगणीचे मासे झाले, चढणीचे मासे ते. हे बघा,
पाणी पिरवतो
पाणी फिरो, पाणी फिरो.
जा जा,
इकडे यायचा.
हे घेऊन जा मासे.
हा हा, बघा मित्रांनो, हे सर्व चढणीचे मासे मस्त पडले. आणि ह्या कातला मित्रांनो मासे चढतो बघा ह्या कातलावर. आता शरीराला पाणी फिरतोय, कारण पाणी जरा कमी आलं इकडे, पाणी जरा कमी झालंय, त्यामुळे थोडं पाणी फिरवतोय, म्हणजे मासे जरा पटापट चढतील. पहिल्यासारखे मासे चढत नाही, अर्धा अर्धा तासात 15-15 20-20 मिनिटांनंतर मासे चढत आहेत. कंटिन्यू पहिल्यासारखे मासे चढत नाही. पहिलं कसं इथं मासे पकडले ना, इथे तिथे पकडल्यानंतर तिकडे लगेच चढायचे, तिकडे पकडल्यानंतर पण इकडे पडायचे चढायचे. हा कंटिन्यू चालायचा, पण आता तसं चालत नाही. मासे खूप कमी आलेत. खालती कातकरी लोक बांधारे वगैरे बांधतात, त्यांचे जाल्यावर बांधतात, त्यामुळे ते मासे चढत नाही वरती. पण हे पण चांगले बऱ्यापैकी भेटलेत मासे. बघा हा साईज बघा, साईज बघा, हा साईज बघा. तर मित्रांनो बघितलंच असेल तुम्ही मासे कसे चढतात वरती. थोडेफार क्लिक, थोडेफार व्हिडिओ काढलेत बघा, ह्यातनं एवढे आणलेत. अजून दोन झेले अजून असं ना, अजून एक, पण बाकीचे मासे गेले नसते.
या पाण्यात मस्त आले रे मासं. अरे नाही, ते काय करतो तो साला लक्ष नाही ते बाहेर पळून जातात.
हा दोन झेले असेल ना, दोन झेले तर मस्तपैकी आले असेल मासे. हा हा ही साईज आहे मित्रांनो माशांची. ह्यावर मोठे मोठे माशावरती चढतात बघा इथे राजनावर. बघा माशाची साईज आहे बघा, त्याला बोलतात मल्याचा मासा. हा मस्त मोठा, हे दोन तीन मोठे मोठे आले.
अरे असं किती पकडलं होतं रात्री?
रात्री बॅटरी नव्हती ना, आपण आलो नाही मित्रांनो. बघा हे एवढे मासे भेटलेत एका ह्याच्यामध्ये बघा, दोन तीन एवढे फक्त, एवढे फक्त ते वरती बंदरामध्ये भेटले आणि बाकीचे मित्रांनो एका जालीमध्ये एवढे भेटलेत मासे.
अरे मी आलो बॅटरी.
एवढे सोडले तर एवढे बाकी बाकी एका जालीमध्ये इथं भेटले आपल्याला. हे बघा. तर मित्रांनो आता राजधानी चाललो आपण वरती मित्रांनो बंदरावर, जिथं आपण पहिल्यांदा मासे आपण सकाळी आलेला आपण जे मासे बघले तिथे तिथे चाललो आपण. झिला घेतलाय, थोडे मासे आहेत आणि त्या बंदरात जाऊन बघूया, कारण इथं मासे लागत असतो अर्धा तास तरी जाईल, तोपर्यंत वरती मासे लागले असतील, तिथे जाऊ मासे उडे. मग तिकडनं परत खालती वरून खालती वरून खालती वरती खालती वरती नाचत राहायचं आहे, कारण पहिल्या की मासेच चढत नाही ना, करणार काय त्या गोष्टीला आपण. आणि ही मित्रांनो आमची वंडाईची विहीर, ही जी पण आपण मित्रांनो व्हिडिओ बनवलेली ती टाकले की नाही ते मला सुद्धा माहीत नाही, पण एकदम मस्त. ह्याच्यावर आम्ही जाळी बी टाकले, हा पाणी आम्ही पियासाठी वापरतो वाडीतली माणसं सर्व. आणि एकदम निळसार पाणी, हा पाणी एकदम सर्व स्वच्छ आहे मित्रांनो. बेडका बेडका बघायचं मोठ्या मोठ्या आहेत. आता वरती कापड टाकला म्हणून तुम्हाला कलर दिसत नसेल, पण पाणी एवढा क्लीन आणि एवढा निळं आहे ना मित्रांनो, एकदम स्वच्छ एकदम पाणी आहे विहिरीचा. यावरती आम्ही हा कापड टाकलाय, कारण वरचा घाण पाचोला वगैरे असतो ना तो जातो ना आतमध्ये आणि पुन्हा खालती घाण होते, त्यामुळे मित्रांनो एकदम सोय करून ठेवले. लागलेत मारतायत ना, इथं मासं चढतात. पाऊस आला वरून आता, ते लवकर या, काठी घेऊन आम्ही मासे आहेत आम्ही. खाल्ला लाव, खाल्ला लाव, वरचा वरचा
नका.
काल दाब, ही बाय मै दाब, दाब
काय
तिकडे तिकडे.
हा इकडं इकडं इकडं.
मोठा मेन मासा भेटला, जेव्हा माझी नजर ती बघायला बसून तोच मासा भेटला नशिबाने. हा बघा तिथं पुन्हा लाईन लागली बघा, तिथं माशांची लाईन बघा, फुल क्लोजअप दिसत नाही आपल्याला, कॅमेऱ्यावर राहावंच आलं नाही, पण बघा पूर्ण माहिती बघा बघा. खालना लावा, खालना लाव, खालना लाव.
हा पहिलं माझ्या हातात किती तेवढं पकडतो.
हा गेले गेले गेले. आहा आहा आहा, मस्तपैकी मासे आले. तेवढे मासे बघू. टाक टाक टाक. चढणीचे मासे काय म्हणतात त्याला?
मलाचा मासा
मला चढणीचे मासे. तर मित्रांनो हा एक सेम बंदर आहे जिथं आपण खालती असे मासे पकडतो, तसं सेम बंदर आहे आपण. तिथं पण बरीच मासे चढतात असं बोलतायत, तर बघूया किती मासे चढतात वरती. तर मित्रांनो आपण त्या बंधाऱ्याला गेलेलो, पण त्या बंधाऱ्याला काय मासे भेटले नाही आपल्याला. ते डायरेक्ट तो बंधारा छोटा होता, म्हणजे पाण्यापासून वरनं जो झोत पडायचा ना पाण्याचा, तो हाईट जरा कमी होता, म्हणून ते डायरेक्ट मासे डायरेक्ट वरती डायरेक्ट उडी मारायचे, चिपकून जात नव्हते, डायरेक्ट उडी मारून जायचे. त्यामुळे आता मासे पडायला नाही तिथे भेटले. पण आता परत ह्या बंधाऱ्याला पण आलो आहे समोरच्या ह्या बंधाऱ्यावर मासे आहेत का परत लागले असतील तर इथं पकडू आणि पुन्हा आपण खालती राजना जाऊया. तिथं मग असे आपण सर्व चांगले मस्त मासे पकडले त्या कातलावर राजनावर, तिथे जाऊन पकडूया, मेन ठिकाणी जाऊन पकडूया. आणि हा सर्वात जुना ब्रिज आहे इकडचा आमच्या गावातला, गावाडी जाण्यासाठी अजून टिकला आहे ब्रिज. नाही तर असे जे ब्रिज आहेत जे होते पहिले असे बांधलेले ब्रिज सर्व वाहून गेलेत. आहे झालं आहे साईडने बांध कोसळला थोडासा, पण आहे ठीकठाक आहे, ठीकठाक. तर मित्रांनो आता बंधाऱ्याला बघितले, तिथं मासे नव्हते, थोडेफार होते, मग म्हटलं ते पकडून काय मतलब नाही. मग ते जे चढणारे मासे ते पण नंतर लेट चढतील, मग त्यामुळे तिकडे आम्ही हात टाकला नाही. 2-3 मासे होते म्हणून सोडून दिले तिथे. आता आम्ही डायरेक्ट चाललो राजनावर. इकडं राजनावर मासे चढायला सुरुवात झाली असेल, कारण बराच वेळा मी वरती खालती नाचत होतो. खालती राजना हो
एक वेळा पकडला तर अर्ध्या तासाला लागतात, 30 मिनिटं 15 मिनिटं पण लागतात.
<laughs> अर्धा तास नाही, एकदा पकडलं ना परंतु अर्धा तास लागतात. पहिली कशी शर्यत लागायची, कंटिन्यू लागायची ना, इकडं लागली तिकडं, तिकडं लागली तिकडं ना, तेव्हा पहिला मासा तसा होता.
हा हा काल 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 लागलो होतो, मी एकटाच होतो.
काल हा म्हणतो की एकटा गेला तेव्हा माशाला बरंच भेटले, तेव्हा एकटा होता तेव्हा एकटा पॉसिबल नाही एवढे मासे पकडणं, इकडं तिकडं नाचणं. तर आता एक राजना जाऊन बघूया आपण राजना किती भेटतात आपल्याला, आणि तिकडं डायरेक्ट मग घरी. बस झाला आजचा दिवस. मासे मारायला खरी मजा मला अशी कातला होता नाही कधी मी कधी घेतलेली ह्याच्या अगोदर, हे पहिल्यांदा घेतो असं कातला. आमच्या जो राजन आहे जो कातला असं चिपकून वरती चढतात आणि खालच्या आपण झेलतो, हे पहिल्यांदा बघतोय मी, ट्राय करतोय. आणि ह्याच्या अगोदर आम्ही नाही शर्यत खरं, ह्याच्या अगोदर पहिला माहिती खालच्या चोंडामध्ये आपण चोंड्यामध्ये मासे चढायचे, खवली बिवली माहिती आहे का, काठी मारायचो, हाताने पकडायचो.
हा बार बार चान्स नाही येत. आणि 7 दिवस आणि आणि 2-3 दिवस, पण मेन मजा आहे रात्रीची.
तर पहिला आम्ही काठी बिटी मारत, हां रात्रीची मजा मस्त आहे, मासे चढतात ना. तर पहिला आम्ही मित्रांनो असं कातला वगैरे मी कधी आलो नव्हतो ह्याच्या पुढे, ह्याच्या अगोदर कधी एक्सपिरियन्स घेत नव्हता, हा पहिल्यांदा घेतोय मी. गेल्या वर्षीसुद्धा मी आलेलो इथे, बट असं मासे पकडायला चढलो नव्हतो मी. तर मी फक्त एक्सपिरियन्स घेतला तर म्हणजे चोंडामध्ये काठीने मासे मारणं आणि असं पकडणं हाताने, तेवढंच मी जरा केलं आहे. पण हा पण एक एक्सपिरियन्स चांगला आहे. अशी बरीचशी अजून एक्सपिरियन्स घेणार आहे मासे पकडण्यासाठी आणि काही गोष्टी आपल्याला शिकायला भेटणार आणि हे शिकणं खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. जर लाईफमध्ये ह्या गोष्टी करायच्या असतील आपल्याला आयुष्यभर तर ह्या गोष्टी शिकणं इम्पॉर्टंट आहेच. तर बघा मित्रांनो, सर्व या कातला माझ्यावर चढतात. आता मोबाईल कॅमेऱ्याची बॅटरी होतं 4% आहे, त्यामुळे पुढचा काय दाखवायचा भेटणार नाही. पण हे बघा मासे बघा चढतात बघा, असे बघा पूर्ण झूम करून टाकतोय मी पूर्ण. हे पूर्ण हा काता जो पाण्याचा बारीक बारीक हा इथं सर्व मासे चढतात बघा. पहिला पकड नंतर मी जातो पुढं.
हा सांगितलं
हा जा. उड्या मारतायत. इथं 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 थांब रे थांब रे.
हो, गेला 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 तिकडे गेला. गेला बा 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 गेला.
अहो पुढे बघ, पुढे बघ.
बा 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 बा.
थांब, त्या पुढ्यात पण आहे त्याच्या.
गेला खाली, गेला खाली.
तो खाली गेला. हे हा पकडा, इथं पकड. अबा आला बा, आला बघ. दोन झेले असेल, दोन झेले तर चांगले भेटले असेल एकदम मस्तपैकी.
आहे ना इथं काय
अहो सांगायचं ना शरीराचं तू पण काय
व तो फाटलाय.
ठीक होतं, एवढं पण नाही. बघा थोडे मासे भेटले का त्याच्यामध्ये.
कोण आहे कोण आहे?
कोण नाही व्हिडिओ काढतोय मी. अरे गेला गेला गेला. तर मित्रांनो मासे बरेच पकडले, जसे पाहिजे तसे भेटले नाही, पण मज्जा म्हणून थोडीफार थोडे खायापुरते. चढणीचे मासे म्हणतात, वळगणीचे मासे म्हणतात ते मित्रांनो मासे आपल्याला पकडायला भेटले, थोडीफार एन्जॉय करायला भेटली. तर चला आता इथून घरी जाऊया, खूप वेळ थांबलो मस्त. आता घरी जाऊन मी जेवण बिवण करून पुन्हा मी येणार आहे इकडे. तर आता घरी जाऊ जेवण मस्तपैकी. आणि आता ही व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली आपला कमेंट बॉक्स नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा एकदा भेटू अशाच एका भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.